रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका कारण नागपूर महापालिकेत भाजपने असं म्हटलंय की आम्ही स्वबळावर असं आहे की भारतीय जनता पक्षामध्ये अशा प्रकारचा निर्णय करण्याचा अधिकार हा आमचे अध्यक्ष कार्याध्यक्ष आणि आमचं जे इलेक्शन कमिटी त्यांना आहे बाकी कोणालाही हा अधिकार नाही आमची भूमिका पक्की आहे महायुतीमध्ये आम्ही निवडणुका लढणार आहोत एखाद्या ठिकाणी जिथे शक्य नाही त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होते हो संजय राठोड यांच्या खात्यात बदल्यांच्या याच्यात मोठा आहे असा आरोप होता पुरावा दिला तर आरोपात अर्थ आहे नुसता आरोप करून फायदा काय आहे उद्या कोणी काही आरोप करेल जर कोणाचा पुरावा असेल तर तो पुरावा तरी नक्की द्यावा मी आणि एकनाथराव शिंदे आम्ही असा पुरावा मिळाला तर जरूर त्या संदर्भात त्याची पडताळणी करू मराठा आरक्षणा मला माहिती नाही बावनकुळे साहेब असं कधी करू शकत नाही तुम्हाला तुम्ही ओळखता बावनकुळे साहेबांचा स्वभाव कसा आहे कधीच दमदाटी करत नाही ते त्यांना तो विषय संपलेला आहे असं आहे की शेवटी राजकारणामध्ये काही माणुसकी आहे राजकारणामध्ये काही ओलावा आहे राजकारणामध्ये काही संवेदना आहेत आम्ही वारंवार असं सांगतो की आम्ही राजकीय विरोधक आहोत म्हणजे वैचारिक विरोधक आहोत आम्ही एकमेकांचे शत्रू नाही राजकीय शत्रुत्व बिलकुल नाही त्यामुळे जिथे वैचारिक विरोध असतो तिथे वैयक्तिक अशा संवेदना व्यक्त होना है चांगला है, है सुदृढ़ लोकशाही एक प्रमाण है इसमें कुछ बदलाव होगा या किस चीज में बदलाव करेंगे राजनीति में कुछ फेरबदल होगी या तो राज हो राज हो फिर हो रा, राजनीति में हर क्षण फेरबदल होते रहते हैं लेकिन पांच साल तक हमारी सरकार रहने वाली है और हम तीनों साथ में रहने वाले हैं सर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची त्याच्यावर मी आधीच सांगितलं आहे आज सुनावणी नाही आहे जी काही त्यांनी लिस्टिंग केलेलं आहे त्या लिस्टिंग मध्ये पुढचा टाइमटेबल काय असेल सुनावणीचा ते ठरवणार आहेत आम्ही भक्कमपणे आपली बाजू मांडू आणि हा जो काही कायदा आम्ही तयार केलेला आहे मला विश्वास आहे की आम्ही तो माननीय उच्च न्यायालयाच्या कसोटीवर आमचा कायदा हा वैध ठरेल अशा प्रकारचा आर्ग्युमेंट आम्ही त्या ठिकाणी करू चाललं आहे आमचे आता अनुभव लागले आहेत मागे आमचेही त्यांना पूर्ण पाठिंबा आहे त्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या आपण दूर करतोय करूया प्रश्न आता पुन्हा आहे ब्रिगेडला परत मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का राज्यामध्ये खूप महत्वाचे प्रश्न आहे त्यामुळे कुठल्या या प्रश्नाच्या पाठीमागेतून बसलात छत्रपती शिवरायांचं जीवन त्यांचं चरित्र किती भव्य आहे किती मोठं आहे त्यामुळे आपण छत्रपती शिवरायांकडनं प्रेरणा घेऊया छत्रपती शिवरायांना नमन करूया आणि इतर जर काही गोष्टीमध्ये कोणामध्ये जर काही मतभेद असतील तर ते संवादाने सोडवूया नाही मला अतिशय आनंद आहे की जवळपास तीन हजार कोटी रुपयाच्या विकास कामाचा शुभारंभ आज अकोल्यामध्ये आपण करतो आहोत आणि इरिगेशनपासनं तर वीज निर्मितीपर्यंत रस्त्यांपासनं तर महिला बालविकासापर्यंत आणि क्रीडापासनं तर त्या ठिकाणी ज्याला आपण थिएटर म्हणू शकतो अशा प्रकारच्या नाट्यगृहापर्यंत अशा सगळ्या प्रकारच्या विकासाच्या कामाचं जी मुहूर्तमेढ आज अकोल्यामध्ये आपण केलेली आहे मी अकोल्याचे खासदार अनुभव धोत्रे आमदार रणधीर भाऊ सावरकर आणि आमचे सर्व जिल्ह्यातले जे आमदार आहेत प्रकाशभाऊ असतील किंवा हरिभाऊ असतील सगळ्यांचं अतिशय मनापासून मी अभिनंदन करतो की या ठिकाणी या सगळ्यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्र सरकारने खूप मोठ्या प्रमाणात जिल्ह्याच्या विकासाकरता निधी दिलेला आहे आणि याही पुढे असाच निधी दिला जाणार आहे चार किलो वजन पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी हे संपर्कामध्ये आहेत प्रशासनाच्या आणि ते प्रशासनाच्या माध्यमातून त्यांच्याशी जो काही त्यांचा डायलॉग आहे तो चाललेला आहे तर मी निश्चितपणे त्या संदर्भात पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी लक्ष मुंबईच्या लोकलच्या संदर्भात आज केंद्राची एक बैठक होणार आहे हां मुंबईच्या लोकल ट्रेनच्या संदर्भात केंद्राची बैठक होणार यात कोणते निर्णय अपेक्षित आहे मला असं वाटतं की चांगले निर्णय त्याच्यामध्ये होतील कारण सविस्तर माझ्याशी केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी ज्या दिवशी ॲक्सिडेंट झाला त्या दिवशी चर्चा केली विविध उपाययोजना काय असू शकतात या संदर्भात त्यांनी चर्चा केली त्यामुळे मला असं वाटतं की आता त्यांचे निर्णय झाल्यानंतर आपल्याला ते समजतीलच पण चांगले निर्णय होते महापालिका निवडणूक आहे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी हे संपर्कामध्ये आहेत प्रशासनाच्या आणि ते प्रशासनाच्या माध्यमातून त्यांच्याशी जो काही त्यांचा डायलॉग आहे तो चाललेला आहे तर मी निश्चितपणे त्या संदर्भात पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी लक्ष घालतील मुंबईच्या मुंबईच्या संदर्भात संदर्भात केंद्राची केंद्राची एक बैठक बैठक होणार होणार आहे लोकल ट्रेनच्या यात कोणते निर्णय अपेक्षित आहे मला असं वाटतं की चांगले निर्णय त्याच्यामध्ये होतील कारण सविस्तर माझ्याशी केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी ज्या दिवशी ॲक्सिडेंट झाला त्या दिवशी चर्चा केली विविध उपाययोजना काय असू शकतात यासंदर्भात त्यांनी चर्चा केली त्यामुळे मला असं वाटतं की आता त्यांचे निर्णय झाल्यानंतर आपल्याला ते समजतीलच पण चांगले निर्णय होते सर महापालिका निवडणूक